नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्रावण महिन्याला सर्व व्रतांचा, सणांचा राजा म्हटले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा किंवा व्रत करण्याची हिंदू धर्मीयांची परंपरा आहे. या महिन्यात केल्या जाणाऱ्या शंकराच्या उपासनेला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना सुरू झाला की देवघराजवळ जिवतीचा किंवा जिवंतिकेचा कागद चिकटविला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला वेगळे महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन झाल्यावर श्रावणी शुक्रवार अशा प्रत्येक दिवसाचे काही ना काही महत्त्व आहे. श्रावणी शुक्रवारी मुलांना औक्षण होते, जिवतीची पूजा होते. पिढ्यानपिढ्या हा वारसा असाच सुरू राहिला आहे. म्हणूनच मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणी शुक्रवारी जिवतीची पूजा कशी करावी, तिचे महत्त्व आणि मान्यता. मित्रांनो, जिवतीची पूजा ही श्रावणातल्या चारही शुक्रवारी केली जाते. ही पूजा करण्याची फार पूर्वीपासूनची पद्धत आहे. ही पूजा करण्यामागेही काही कारण आहे. संतती संरक्षणार्थ ही पूजा केली जाते. त्यामुळेच या पूजेला श्रावणात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मित्रांनो, श्रावण महिन्यात जरा जिवंतिका देवीची पूजा शुक्रवारी केली जाते. जरा म्हणजे म्हातारपण आणि जिवंतिका म्हणजे जिवंत ठेवणारी, म्हणजेच माणसाला दीर्घायुष्य देणारी अशी देवता. दीर्घायुष्य मिळावे यासाठी हिंदू धर्मियांमध्ये ही पूजा केली जाते. श्रावणामध्ये स्त्रिया जिवंतिका पूजन करतात. जरा आणि जिवंतिका या दोन देवता यांची पुरातन देवता आहेत. पुराणात असलेल्या सप्तमातृकांपैकी या दोन आहेत. जरा, जिवंतिका याबद्दल तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ती तुम्हाला स्कंद पुराणात मिळू शकते. त्यात असे म्हटले आहे की पूर्वी पाच वर्षाच्या आधी मुलांचे मृत्यू उद्भवत होते. मुलांना दीर्घायुष्य मिळावे यासाठी मुलांना आयुष्य मिळवण्यासाठी या जिवंतिका पूजन करण्यास सुरुवात केली जाऊ लागली. म्हणून माता आपल्या बाळांच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा न चुकता करतात. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. या दिवशी स्त्रियांनी लाल रंगाचे कपडे परिधान करावे. श्रावण महिन्यातील पहिल्या दिवशी जिवतीचा कागद आणून देवाऱ्यात चिकटवतात. श्रावणातील दर शुक्रवारी सकाळी उठून स्नान उरकून पूजास्थानासमोर रांगोळी रेखाटावी. दिवा समई प्रज्वलित करावी. प्रथम गणेश पूजन करावे. यासाठी थोड्या अक्षता पूजेस्थानी ठेवून त्यावर सुपारी ठेवावी. श्री गणेशाला हळद कुंकू वाहावे. चंदन अर्पण करावे. सुवासिक फुले वाहावीत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा.
समईस हळद कुंकू लावावे, फुले वाहावीत. कुलदेवी व लक्ष्मी मातेचे पूजन करावे. हळद कुंकू, चंदन, फुले वाहावी. दीपाने औक्षण करावे. कुलदेवतेची ओटी भरावी. जिवतीच्या चित्रातील प्रत्येक प्रतिमेस हळद कुंकू, चंदन अर्पण करावे. सुवासिक फुले वाहावीत, अत्तर लावावे. आघाडा, दुर्वा, फुले यांचा तयार केलेला हार जिवतीच्या फोटोवर लावावा. एकवीस मण्यांचे हळद कुंकू लावलेले कापसाचे गेज वस्त्र अर्पण करावे. विड्याच्या पानासोबत सुपारी व फळ ठेवावे. अक्षता वाहाव्यात. धूप अगरबत्ती दाखवावी. दीपाने ओवाळावे. जिवतीला दूध, साखर, फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. कणकेचे पाच, सात, नऊ असे दिवे बनवून त्यांनी जिवतीची आरती करावी. दर शुक्रवारी एका मुठीचे पुरण घालावे. कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळ्या कराव्या. इतर वरण भात, खीर, कटाची आमटी, भाजी, तळण आवडीप्रमाणे करावे. देवीला नैवेद्य दाखवावा. यानंतर पुढील श्लोक म्हणावा. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते असा श्लोक जिवतीची पूजा करताना म्हटला जातो. श्लोक पुन्हा एकदा ऐका. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. मित्रांनो, आपल्या मुलाबाळांना दीर्घायुष्य लाभावे व त्यांचे रक्षण करा ही प्रार्थना करावी. मुले बाहेरगावी राहत असल्यास किंवा परदेशी असल्यास चारी दिशांना औक्षण करावे व अक्षता वाहाव्यात व जिवतीस प्रार्थना करावी की ज्या दिशेला माझी मुलं राहत आहेत तिथे त्यांचे रक्षण कर. सवाष्णीला जेवावयास बोलवावे. तिच्या पानाभोवती रांगोळी रेखाटावी. सुवासिक अगरबत्ती लावावी. तिच्या पानासमोर विडा व दक्षिणा ठेवावी. ती जेवल्यावर तिची खणा नारळाने ओटी भरावी. संध्याकाळी सख्या शेजारणींना हळदी कुंकवास बोलवावे. त्यांना हळदी कुंकू लावावे. त्यांच्या ओट्या भराव्यात. त्यांना दूध, चणे फुटाणे हा प्रसाद द्यावा. घरातील लहान मुलांना पाटावर बसवून कुंकू अक्षता लावावी. त्यांचे औक्षण करावे. त्यांना देखील दूध, चणे फुटाणे हा प्रसाद द्यावा. अशा प्रकारे श्रावण शुक्रवारी जरा जिवतीचे पूजन करावे. जिवतीच्या कागदात सहा चित्रे असतात. पहिले चित्र असते नरसिंहाचे. बाळ प्रल्हादाची हिरण्यकश्यपूपासून सुटका करण्यासाठी भगवान विष्णूने नरसिंह अवतार धारण केला होता. नरसिंहाने हिरण्यकशपूपासून बाळभक्त प्रल्हादाची सुटका केली. म्हणून माता या देवतेने आपल्या मुलांची वाईट शक्तींपासून रक्षा करावी या हेतूने नरसिंहाचे पूजन करतात. म्हणून माता आपल्या मुलांची वाईट शक्तींपासून रक्षा करावी या हेतूने नरसिंहाचे पूजन करतात. बालकांचा रक्षक आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह देवतेचे पूजन केले जाते. दुसऱ्या फोटोत भगवान बाळकृष्ण कालिया नागावर उभे आहेत. श्रीकृष्ण नंद व यशोदा मातेच्या छत्रछायेखाली वृंदावनात वाढत होता. गायी चरायला नेत होता. गोपींसोबत खेळायचा. कुणाची मटकी फोड, हंडी रचून दही लोणी मटकावणे सारं काही मित्रगणांसोबत चालू होतं. याच काळात तिथल्या यमुना नदीत कालिया नावाचा विषारी साप आपल्या कुटुंबासह राहावयास आला. याला भय फक्त गरुडाचे होते, पण गरुडाला एका स्त्रीने दिलेल्या शापामुळे तो काही वृंदावनात येऊ शकत नव्हता. या संधीचा फायदा घेत कालिया नागाने वृंदावनात आपला डेरा जमवला होता. तो आजूबाजूच्या रहिवाशांचे जगणे मुश्किल करत होता. यमुनेच्या तीरावर दररोज गायीगुरे मृत्युमुखी पडत होती. तेव्हा यमुनेत लपून बसलेला कालिया नाग हे कृत्य करत असल्याचे बाळकृष्णाला कळले. त्याने यमुनेत उडी टाकून कालिया मर्दन केले आणि त्याच्यावर स्वार होऊन त्याला वश करून बासरीवादन करत गोकुळवासियांना भयमुक्त केले. म्हणून यशोदेसकट सर्व सुवासिनींनी गोपाळ कृष्णांची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली. तिसरं चित्र आहे जरा जिवंतिकेचं. या यक्षदेवता यांच्याबाबत महाभारतात कथा वर्णिली आहे. मगध नरेशास दोन राण्या होत्या. मगध नरेशास मूलबाळ नव्हते. तो व्यथित असायचा. तेव्हा चंड कौशिक ऋषी तेथून जात असतात. राजा ऋषींना जाऊन भेटला व त्याने आपली व्यथा ऋषींना सांगितली. ऋषींनी त्या राजास एक आंबा दिला व पत्नीस देण्यास सांगितले. राजाने आंबा कापला व दोघी राणींना अर्धा अर्धा दिला. राणींनी पुत्रास जन्म दिला, पण अर्धा अर्धा. ते दोन्ही भाग घेऊन राजा रानात गेला. तिथे त्याला जरा यक्षिणी भेटली. तिने तिला अवगत असलेल्या अवयव सांधण्याच्या कलेने ते भाग सांधले. राजास पुत्र मिळाला. राजाने त्याचे नाव जरासंध ठेवले. जिवंतिका ही सुद्धा अशीच प्रेमळ याक्षिणी.
या दोघी बालकांसोबत खेळतात, त्यावर प्रेमाची पाखर करतात, त्यांचे रक्षण करतात असे मानले जाते व श्रावणी शुक्रवारी या जरा जिवंतिकेची पूजा केली जाते. आपल्या बाळाच्या दीर्घायुष्यासाठी व रक्षणासाठी जिवतीकडे माता साकडे घालतात. चौथ्या प्रतिमेत आहेत बुध बृहस्पती. बुध हा ग्रह हत्तीवर बसलेला असून हाती अंकुश धारण करतो. तर बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व हे गुण प्राप्त होतात. बुधाचे वाहन हत्ती हे उन्मत्तेचे प्रतीक आहे. माणसात जागृत झालेला उन्मत्तपणा बुद्धीचा ज्ञानाचा वापर करून माणसाने नाहीसा करावा हे बुधाची प्रतिमा सूचित करते. बृहस्पतीचे वाहन वाघ हे अहंकाराचे प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या प्रगतीमध्ये आध्यात्मिक साधनेत बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाने ताबा मिळवावा हे बृहस्पती प्रतिमा आपल्याला सूचित करते. म्हणूनच बुध बृहस्पती यांना सुद्धा जिवती प्रतिमेत स्थान मिळाले आहे.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.